हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. शंभू जगाचा पालनहार, भक्ताचा करीतो सदा उद्धार. शंभू जगाचा पालनहार, भक्तांचा करीतो सदा उद्धार. सांग रे तू माझा संसार सुखी ठेवायला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. दुःखी कष्टी माझे रे जीवन, कसे करू मी देवा सहन. दुःखी कष्टी माझे रे जीवन, कसे करू देवा मी सहन. सांग रे सुखी करण्याई माझ्या गावाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. साऱ्या देवात हारे महान, भक्तजन गाती त्याचे गुणगान. साऱ्या देवात हारे महान, भक्तजन गाती त्याचे गुणगान. मनोमनी मी जपते त्याच्या नावाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला. हे नंदी देवा सांग रे शंभू शिवाला, सुख शांतीचं वरदान लाभू दे जीवाला.